मित्रांनो, आपल्याला हा बैल दिसतोय, बैल दाखवा. बैलानं कमी कालावधीत अ, जास्त नाव केलेलं आहे. ह्या त्याच्याकडे जर बघितलं तर प्युअर खिलार बैल आणि शर्यतीचा बैल अ, म्हणलं तर देखना किंवा धष्टपुष्ट असा तो बैल नाही, दिसाय देखना आहे, फक्त एकदम साधा सिंपल बैल. पण आज बैलानं महाराष्ट्रभर नाव केलेलं आहे. आपशिंगचं नाव तर अ, जे आपले सीमेवर रक्षण करत असतात फौजी, त्यांनी तर केलेलं आहे मिलिटरी अपशिंगे, पण ह्या बैलाचा दुसरा वाटा म्हणायला लागेल आपशिंगचं नाव करायला.
हो, नमस्कार, मी विश्वजित देशमुख.
हम्म.
आज आपला बैल पहिल्यांदा चौदा नंबर गटामध्ये पळवता पाच नंबर तासावरनं.
हम्म.
सेमीला पण आम्हाला चारमध्ये पाच नंबर तासात लागले आणि आता आपली गाडी फायनलला राहिलेली आहे.
हम्म. आता साताऱ्या भागात म्हणलं तर अं, मित्रांनो बालमा असेल किंवा अनेक दुसरी बैल आहेत. आत्ताच्या घडीला बरंच अं, नाव केलंय. चित्र्या म्हणले की अपशिंगे, मिलिटरी अपशिंगचं नाव येतं.
हो, अं, बरेचसे आता आपण इकडे घेतल्यापासून वीस एकवीस फायनल झालेत बैलाच्या आणि बैल आता हळूहळू नावारूपाला यायला लागला आहे आणि महत्वाचं म्हणजे बैलामुळे आता गावाचं नाव सुद्धा वर यायला लागलं.
शेट आता ज्यावेळेस अं, नावारूपाला बैल येत असतो त्याच्यामागं भरपूर कष्ट असतं, बरेच अनुभव मिळालेले असतात, बऱ्याच खस्ता खाल्लेल्या असतात, त्यावेळेस हे नाव मिळतं. काय काय अनुभव आणि काय काय केलं इथपर्यंत या स्टेजला यासाठी?
अनुभव तर भरपूर मिळाले, पण त्या अनुभवातनं आम्ही शिकत गेलो आणि आता ह्या स्टेजला येऊन पोहोचलेलो आहे. कारण त्या अनुभवाने सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला चांगलं शिकवलं की काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या सगळ्या मित्रमंडळींची साथ. हे मी कमी पण बाकी आमचे मित्रमंडळी सगळे बैलाचं बघत असतात, त्यांनी सगळं झोकून दिले. त्या सगळ्या झोकलेल्याचं आज यश आपल्याला मिळालेलं आहे आणि बैल एवढा आता महाराष्ट्रभर गाजत आहे.
आता टॉपचे पैरे असेच मिळत नाहीत मित्रांनो, त्या बैलाला पण सिद्ध करायला लागतं की मी टॉपचा आहे आणि मी टॉपच्या बैलासोबत पळू शकतो. कशी नियोजन होत गेली? कारण सुरुवात करायची ह्या क्षेत्रात म्हणलं तर बऱ्याच अडचणी आहेत.
आम्ही बैल घेतला आणि पहिल्याच मैदानात आमचं सेमीला जोटं तुटलं होतं. तिथून थोडं आम्हाला मायनस चालू झालं होतं, परंतु आमचे मित्र आहेत अनिकेत, त्याच्यानंतर बरीच अशी जे प्रत्यक्ष असणारे नसणारे सुद्धा लोक आहेत की त्यांनी आपल्याला भरपूर मदत केली. ब आपल्याला एक तीन चार मैदानानंतर चांगलं रुटीन लागलं आणि आता बैल मग आता चांगला रुटीनला आहे, काय प्रॉब्लेम नाही. आपल्याकडे पण चांगला सूट झालेला आहे.
आता बैल मित्रांनो हा त्या भागातला आहे, संभाजीनगरचा आहे ना?
हो, संभाजी.
संभाजीनगरचा बैल. आता बऱ्याच जणांच्या धारणा आहेत या क्षेत्रात की तिकडचा बैल इकडं आला काही स्पीड कमी होते, पण ह्याचं स्पीड वाढले.
अं, एक तर आम्ही सगळ्यात पहिल्यांदा बैल विचार करूनच घेतला होता. एक दीड महिना सगळी पोरं त्या बैलाच्या पाठीमागं होती, सगळा त्याला ऑब्झर्व केला, कशा पद्धतीचं त्याचं आहे पळ बघितला आणि त्याच्यानंतर आपण घेतला. आणि महत्वाचं खिलार जातीचं असल्यामुळे आम्हाला कॉन्फिडन्स होता की बाबा बैल आपल्या भागात आला तरी कमी येणार नाही. आणि आमच्या सगळ्यांचा प्रयत्न एकच असतो की बैल दोन उड्या जास्त पळावा पाहिजे आणि ते बैलाने आता सिद्ध करून दाखवलं.
आता शेट काय होतं माहिती आहे का, बैल अं, नवीन घेताना म्हणलं चॉईस करायचं धष्टपुष्ट बरेच गुण त्यात बघतात. त्याकडे बघितलं तर फक्त खिल्लार आणि देखणा पण आहे त्यात, बाकी एखाद्याने बघितला तर म्हणणार नाही हा बैल इतका पळत असेल.
आम्ही पण पहिल्यांदा बघितल्या बघितल्या तसंच झालं होतं, परंतु आम्ही त्याला एक दीड महिना बघितला, त्याचा पळ बघितला, गाडी कडनं लागल्यानंतर मध्ये लागल्यानंतर त्याच्यात काय चेंजेस होत्यात, कशा पद्धतीचा पळतोय, त्याच्या बिनजोड बघितल्या, त्याच्यानंतर बैल घेण्याचा निर्णय घेतला.
हम्म. कसं पैरे कसं झालेत आता, फोन येतात का?
फोन भरपूर येतात. आमचा अनिकेत आहे, अनिकेत सगळं बैलाचं नियोजन करत असतो. फोन बऱ्यापैकी त्याला चालू आहेत आणि सगळे आतापर्यंत केलेत ते सगळे पहिरे अनिकेतनंच केलेले आहेत. आणि सगळ्यांचं एकच असतं की बाबा सगळे आम्ही अनिकेत बोलतो, सगळे आम्ही एकत्र बसतो आणि सगळे विचार विनिमय करून नंतर पायरा फायनल करत असतो.
मित्रांनो सहकार आहेत त्यांचे, अनिकेत शेट आहेत. आता तो काळ सुरुवातीचा आणि आत्ताचा काळ काय जाणवते?
फरक तसा सुरुवातीच्या आणि आताच्या काळात भरपूर झालेला आहे. बैल घेतलेला जरा मायनस पॉईंट झाला, पायऱ्याला खूप त्रास झाला. पण बैलानं आता माळशिरसला हिंद केसरीला फायनल प्राप्त झाला. त्याच्या आधी दोन तीन महिन्यांचा चोरांमध्ये एक नंबर केला. त्यातून बैलानं जी ग्रीप धरलं की बैल स्वतःच्या ह्यांना सिद्ध करायला लागला की मी बुवा मोठ्या पायऱ्यात पळू शकतोय. त्यामुळे मोठ्या बैलावाल्यांचा आपोआप म्हणजे फोन येत गेले, कॉन्टॅक्ट होत गेले आणि पैर होत चालले आता.
ह्यात काय असतं आता नियोजन करता महत्वाचं असतो, तुम्ही नियोजन करता कसं झालं सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत?
सुरुवातीच्या नियोजनाला शक्यतो मोठा पायरा एक सुद्धा झालेला नव्हता, लहान पायऱ्यात पळून राहिलेला आहे बैल. आणि आत्ता हल्ली या दोन तीन महिन्यात चांगल्या बैलाला पैरायला लागले, मोठ्या पायऱ्यात बैल पळायला लागलेला आहे. आणि बैल त्या बैलांना त्या मापानं पळतो सुद्धा, त्यामुळं पैरं चांगलं होते आता इथून पुढं पण.
त्याच्या पळाचं वेगळं काय वैशिष्ट्य जाणवतं का दुसऱ्या इतर बैलांच्या पेक्षा?
बैलाला म्हणजे अजून असा बैल कमी पळालाय किंवा आम्हाला कधी जाणवलं नाही घेतल्यापासून, किंवा पाऊस लागलाय किंवा वातावरण चेंज झाले म्हणून बैल कमी पळालाय किंवा एका दुसऱ्या बैलाला कमी पळालाय असं तर अजून तर जाणवलेलं नाही आपल्याला घेतल्यापासून. बैल बैल हाय या स्पीडनं अजून पण पळतोय आणि इथून पुढून पळणार बैल.
आता मित्रांनो ज्या बैलाला बैलगाडी क्षेत्रातला देव मानलं जातं बकासूर, आज बकासूर सोबत पळाला, आज काय वेगळं पण जाणवलं?
वेगळं पण म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्या मोठ्या लहान मोठ्या बारीक मोठ्या बैलवाल्यांची इच्छा असते त्या बैलासोबत पळायचं. तिच्या इच्छा पूर्ती झाली, आज आमचा बैल पळाला, पळून फायनलसाठी पण प्राप्त झाला, त्यात खूप मोठा आनंद आहे. आणि मामांनी दादांनी हे नियोजन खरं दादांनी केले आजचं.
ते नियोजन झालं, गाडी ठरली पळवायची आणि गाडी आज फायनलला प्राप्त झाली. ही गाडी आधी पळवायची होती, पण जरा काय करणार असतं तो राहिलं होतं. आता ती योग येऊन जुळून येत नव्हता, ते आज जुळून आला, गाडी फायनलला प्राप्त झाली आणि आनंद आहे आज त्या बैलावर आपण पळालो. एक सर्वसामान्य बैल मालकांची अपेक्षा असते की त्या बैलावर पळायची, त्या बैलावर पळालो आपण आज.
मित्रांनो, शेठ आहेत, त्यांनीच नियोजन आज केलेलं आहे. आता शेठ काय होतं माहिती आहे का, या क्षेत्रात काय होतं, दोन्हीही स्पीडची बैलं म्हणलं की जास्त म्हणजे काळजी पण घ्यायला लागते की स्पीडची बैल काही होऊ शकतं, कधी यश येतं आपल्या पायऱ्याला किंवा कधी अपयश येतं. कसा निर्णय घेतला?
एक तर आम्ही एक दीड महिना झाला आमची चर्चा चालू होती की बाबा गाडी पळवूया, परंतु काही वेळी त्यांचे शब्द जायचे, काही वेळी आमचे पैरे झालेले असायचे. पण एक चार ते पाच दिवसापूर्वी त्यांचा फोन आला मला की आपण असं असं पळवूया. मग आम्ही सगळ्यांनी बसून निर्णय घेतला आणि गाडी पळवण्याचं काय कुठ कधीही एकदा धाडस करणं गरजेचं आहे आणि धाडस करून आम्ही आता गट पण चांगला, सेमी चांगला आणि आता फायनलला प्राप्त झाली गाडी.
मित्रांनो, शेवटचा प्रश्न विचारतो. आता चित्र्याचा गोटा म्हणून फेमस झाला, चित्र्याचा बैलगाडी क्षेत्रात गोटा कसा असावा तर चित्र्यागत, त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही एकतर बाकी आपले जनावर भरपूर असल्यामुळं आपण त्या पद्धतीनंच विचार करून की बाबा सगळ्यात चांगल्या प्रकारचा कम्फर्ट मिळाला पाहिजे आणि एकतर एका साईडला अलोडनेस असावा बैलाला आणि त्याच्यामुळं बाकी कुठल्या कामावरती किंवा बाकी कुठल्या गोष्टींवरती काय कुठला प्रादुर्भाव होऊ नये ह्या पद्धतीनं आपण तो डिझाईन केला वेगळ्या पद्धतीनं गोठा. आणि आता तुम्ही तो बघितला आणि तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा चित्र्याची सगळी मुलाखत घेतली. बैल ते पहिली चित्र्याच्या आयुष्यातली मुलाखत ही तुमची होती आमच्याकडे आले आल्यानंतरची.
शेठ, आता तुमचं बऱ्याच बिझनेस आहेत तुमचे बरेच, त्यात तर भरपूर नाव आहेत, ते नाव आणि ह्या बैलगाडी क्षेत्रात आल्यानंतर हे आत्ताचे नाव आणि चर्चा काय जाणवते?
ते नाव एक वेगळ्या विशिष्ट पद्धतीचं आहे आणि हे नाव आहे ते विशिष्ट एक आहे, कारण ह्याच्यात पहिले आपल्या आणि जनावरांचं असल्यामुळे एक ओढ होताच की बाबा काहीतरी असावं आपलं. आम्ही बरेचसे बैल ट्राय केले, पहिला आमचा नंद्या होता, त्याच्यानंतर राहुल्या पळायचा आणि आता मग त्याच्यात नाही कुठंतरी आपल्याला वर गेलं पाहिजे. सगळ्या पोरांची इच्छा होती आणि सगळ्या पोरांची इच्छा होती की बाबा बैल आपला महाराष्ट्रात गेला पाहिजे आणि बैलानं पण ते साध्य करून दाखवलं ना. आज तुम्ही सगळे बघतायच की बैलानं कशा पद्धतीनं साध्य केलंय ते. आता यात सांगायचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे बोरची गाडी एक नंबर केला सगळ्यात पहिल्यांदा बैलानं, त्यावेळीपासून छोट्या गाडी हाणतोय. आता तीन पायऱ्यामध्ये थोडं प्लस मायनस झालं की बाबा आमचा ड्रायव्हर बसू द्या, तुमचा बसू द्या, ह्याच्यातनं तरी छोट्या स्पष्टपणे सांगतो की बाबा बैल माझा आहे, त्यामुळे तुम्ही घ्या निर्णय, मी थांबतो किंवा मला तुम्ही बसा म्हणलं तरी बसतो. छोट्या बाकीच्या गाड्या सोडून छोट्या आपल्या बैलाच्या बरोबर असतो, हे आम्हाला जास्त अभिमान वाटतो की बाबा छोट्याला आम्ही नाही बसवलं नाही किंवा काय कारणास्तव त्याला बसता आलं नाही तरी छोट्या आमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आहे, हे दुर्मिळ आहे आता सध्याच्या घडीला.
एकनिष्ठ राहणं ह्या काळात आता एकनिष्ठ राहणं खूप गरजेचं आहे. आता बैल कमी आला किंवा जास्त आला, कमी झालं की ड्रायव्हर गाडी सोडते. तसं छोट्या कायम आमच्यासोबत आहे, बैलासोबत गाडी हाणायला पहिल्यापासून एक एक नंबर दोन तीन वेळा छोट्यानं एक गाडी हाणलेली आहे बैलाची आणि कायम असतो छोट्या आपल्यावर.
आता आज काय अपेक्षा आहे? आज फायनलला राहिलाय.
आज फायनलला राहिलाय. अपेक्षा तर सगळ्यांच्या एक नंबर करावा, पण बघूया आता काय होतंय, कारण सगळे नंदी चांगले पळणारे आहेत. पंचावन्न गटामधनं सातच गाड्या फायनलला राहिल्यात. बघू कशा पद्धतीने आता यश प्राप्त होतंय आजच्या.
मित्रांनो, आपण शेट आहेत आणि त्यांची टीम आहे, त्यांना शुभेच्छा देऊया चित्र्या फॅन्स क्लबला की कायम त्यांचं नाव असंच निघत राहील जसं आत्ता चर्चेत आहे. धन्यवाद.
धन्यवाद.